नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, दिवाळी हा फक्त दिव्यांचा नव्हे तर धन, आरोग्य आणि समृद्धीचा उत्सव आहे. या उत्सवाची सुरुवात होते धनत्रयोदशी अर्थात धनतेरसने. या दिवशी आपण बाजारात जातो, सोने चांदी खरेदी करतो आणि घरात धनवृद्धी होईल अशी कामना करतो. पण तुम्हाला माहीत आहे का, आपल्या शास्त्रात सोन्या चांदीपेक्षाही लाख मोलाची मानलेली आणि माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असलेली अशी 3 प्रमुख वस्तू आहेत, ज्यांची खरेदी केल्याशिवाय धनतेरसचा विधी अपूर्ण राहतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या 3 लाख मोलाच्या वस्तूंचे महत्त्व, त्यांची खरेदी करण्याचे नियम आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा मिळवण्यासाठीचा संपूर्ण विधी अगदी तपशीलवार पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धनत्रयोदशीला धन फक्त पैशाच्या रूपात नव्हे तर आरोग्य आणि संपत्ती अशा दोन्ही रूपात येते. हा दिवस आदिवैद्य भगवान धन्वंतरी यांचा जन्मदिवस आहे. ते अमृताचा कलश घेऊन प्रकट झाले होते. म्हणून या दिवशी आरोग्य चांगले राहण्यासाठी औषधी वनस्पती किंवा धातूची भांडी खरेदी केली जातात. एका प्राचीन कथेनुसार राजा हिमाच्या मुलाच्या कुंडलीत विवाहाच्या चौथ्या दिवशी सर्पदंशाने मृत्यू लिहिला होता. पण त्यांच्या पत्नीने घराबाहेर दिवे लावून आणि सोन्याचे दागिने ठेवल्याने यमराजांना परत जावे लागले. म्हणून या दिवशी यमराजासाठी दीपदान केले जाते. याच दिवशी देवी लक्ष्मी आणि धन्वंतरी हे समुद्रमंथनातून प्रकट झाले होते. तसेच कुबेर हे धनाचे रक्षक असल्याने धनतेरसच्या दिवशी कुबेर आणि लक्ष्मीची एकत्र पूजा करण्याची परंपरा आहे. आपली पहिली आणि सोन्या चांदीपेक्षाही लाख मोलाची वस्तू म्हणजे झाडू. शास्त्रामध्ये झाडूला माता लक्ष्मीचं प्रथम प्रतीक मानलं गेलं आहे. आपल्या घरातून दारिद्र्य, रोग आणि नकारात्मकता दूर करणारी ही वस्तू आहे. धनतेरसच्या दिवशी 3 झाडू खरेदी करावेत. एक घरासाठी, एक व्यवसायाच्या जागेसाठी आणि एक मंदिरात दान करण्यासाठी. झाडू नेहमी शांतपणे कोणालाही न सांगता खरेदी करावा. ही खरेदी एक गुप्त विधी मानली जाते. झाडू फक्त धनतेरसच्या दिवशी खरेदी करावा, पण त्याचा वापर नरक चतुर्दशीपासून किंवा लक्ष्मीपूजनापासून सुरू करावा.
घरात आणलेला झाडू कोणाच्याही दृष्टीस पडणार नाही अशा गुप्त ठिकाणी ठेवावा. उभा न ठेवता जमिनीवर आडवा ठेवावा. मित्रांनो, दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे धणे. ही वस्तू अखंड धनवृद्धीचं बीज मानली जाते. धणे हे वाढीचे आणि पुनरुत्पादनाचे प्रतीक आहे. धणे खरेदी करणे म्हणजे घरात समृद्धीची पेरणी करणे. बाजारातून धणे विकत आणा आणि लक्ष्मीपूजनाच्या वेळी त्यांची विधिवत पूजा करा. त्यापैकी काही धणे लक्ष्मीपूजनानंतर लगेच मातीच्या कुंडीत पेरा. जर ते उगवले आणि चांगले वाढले तर ज्योतिषशास्त्रानुसार हे वर्ष तुमच्यासाठी अखंड धन समृद्धीचे असते. उर्वरित धणे लाल कपड्यात बांधून तिजोरी किंवा लॉकरमध्ये ठेवा. यामुळे धन टिकून राहते आणि त्यांची वाढ होते. तिसरी लाख मोलाची वस्तू म्हणजे नवीन भांडे. भांडे खरेदी करणे म्हणजे घरात अन्नपूर्णेचे आगमन होणे. भांडे हे घरात धान्याचा साठा करण्याचे प्रतीक आहे. पितळ आणि तांबे हे धन्वंतरी आणि लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. यांची खरेदी सर्वात शुभ मानली जाते. या धातूंपासून बनवलेली म्हणजेच लोखंड आणि ॲल्युमिनियम या धातूंपासून बनवलेली भांडी धनतेरसच्या दिवशी खरेदी करणे टाळावे. मित्रांनो, भांडे घरी आणल्यावर ते कधीही रिकामं ठेवू नये. लगेच त्यात तांदूळ, गहू किंवा दूध भरून स्वयंपाकघरात ठेवावे. रिकामे भांडे आणल्यास घरात दारिद्र्यता येते असे मानले जाते. आता पाहूया धनतेरसच्या दिवशी करायचा संपूर्ण पूजाविधी. तुम्ही कशा प्रकारे ही पूजा करायची आहे जाणून घेऊयात. तर मित्रांनो, संध्याकाळी घर पूर्णपणे स्वच्छ करा. नवीन झाडूचा वापर दुसऱ्या दिवसापासून करायचा आहे, त्यामुळे त्या नवीन झाडूने आपल्याला घराची साफसफाई करायची नाही आहे. जो जुना आधीचा झाडू आहे त्या झाडूनेच तुम्हाला घर पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं आहे. घराच्या दारावर रांगोळी आणि दिवे लावायचे आहेत. पूजेसाठी एक चौरंग किंवा पाट ठेवून त्यावर लाल कापड अंथरा. पूजेनंतर घराच्या मुख्य दाराजवळ एका मातीच्या पणतीमध्ये मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. दिवा दक्षिणेकडे तोंड करून ठेवा आणि यमराजाय नमः असा मंत्र म्हणून प्रार्थना करा. हा दिवा रात्रभर जळत ठेवावा. पूजेत भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी आणि कुबेर यांचा फोटो किंवा मूर्ती स्थापित करा. तुमचे तिजोरीचे चावीचे जुडगे आणि नवीन खरेदी केलेले सोने, चांदीचे नाणे किंवा भांडे पूजेत ठेवा. कुबेर मंत्राचा जप करा आणि धन्वंतरीला आरोग्य मागून पूजा पूर्ण करा.
मित्रांनो, या दिवशी अजून काही शुभ खरेदी करावी, कोणती शुभ खरेदी करावी आणि कोणती शुभ खरेदी ही टाळावी हे लक्षात घ्यायचं आहे. आणि आता आपण जाणून घेऊया की या धनतेरसच्या दिवशी तुम्हाला आवर्जून काही गोष्टी खरेदी करायच्या आहेत, त्या म्हणजे पुढीलप्रमाणे. 1 गोमती 11 गोमती चक्रे तिजोरीत ठेवल्यास धनवृद्धी होते. हे तुम्हाला गोमती चक्र हे खरेदी करायचं आहे. 2 म्हणजे खील आणि बताशे हे लक्ष्मीपूजनासाठी आवश्यक असल्याने खरेदी करणे शुभ आहे. 3 म्हणजे मातीचे दिवे किंवा मातीच्या पणत्या. हा दिव्यांचा उत्सव असल्याने मातीचे दिवे अवश्य खरेदी करावेत. 4 म्हणजे नवीन चोपडी. व्यापारी वर्गाने नवीन हिशोबाची वही अवश्य खरेदी करावी. आता जाणून घेऊया धनतेरस या दिवशी खरेदी करणे कोणत्या वस्तूंची खरेदी करणे टाळावे. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे लोखंड. लोखंडी वस्तू किंवा धारदार शस्त्रे असणारी म्हणजे उदाहरणार्थ सुरी, चाकू ह्या गोष्टी खरेदी करणं अशुभ मानले जाते. दुसरी गोष्ट म्हणजे काच. काचेच्या वस्तूंना राहूचे प्रतीक मानले जाते, म्हणून त्यात खरेदी करणं टाळावे. तिसरी गोष्ट म्हणजे रिकामे भांडे. भांडे खरेदी केल्यास त्यात काहीतरी भरूनच घरी आणावे, ते रिकामे भांडे आणू नये, त्यामुळे घरात भरभराट राहत नाही. कधीही भांडे आणताना त्यात तुम्ही गहू, तांदूळ, दूध असं काहीतरी त्यात भरून आणायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये भरभराट राहील, धनधान्यांची भरभराट राहील. चौथी गोष्ट म्हणजे काळ्या रंगाच्या वस्तू. मित्रांनो, काळा रंग या दिवशी शुभ मानला जात नाही, त्यामुळे तुम्हाला या दिवशी काळ्या रंगाच्या वस्तू अजिबात खरेदी करायच्या नाही आहेत. तर मित्रांनो, या सविस्तर व्हिडिओमध्ये तुम्हाला हे स्पष्ट झाले असेल की धनत्रयोदशीला सोन्या चांदीची खरेदी करण्याऐवजी किंवा त्यासोबतच झाडू, धणे आणि भांडे या 3 लाख मोलाच्या वस्तूंना अधिक महत्त्व देणे गरजेचे आहे. माता लक्ष्मीला तुमची पवित्र भावना आणि घरातील शुद्धता अधिक लोकप्रिय आहे. तुमच्या श्रद्धेने आणि शुद्ध हेतूने केलेली ही छोटीशी खरेदी देखील तुम्हाला अखंड धन समृद्धी देईल. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाली असतीलच अशी मी आशा करते. जर तुम्हाला अजून काही विचारायचे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तुमची दिवाळी आनंदात जावो आणि समृद्धीने भरलेली असो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.